श्री स्वामी समर्थ सर्वांना. उठले का नाही? यश, पहिलं लाईक डन, धन्यवाद. स्वागत आहे. Good morning, good morning. मी छान आहे. ट्रेनिंगला आले. स्कूटी ट्रेनिंग चालू आहे. शुभ सकाळ. सकाळ सकाळ मस्त. आज स्वामीमय गुरुवार आहे. बघा, घंटीचा आवाज येत असेल. आज गुरुवार असल्यामुळे इथं मठात गर्दीच गर्दी. हे बघा, स्वामींच्या मठाच्या बाहेर स्कूटी शिकवते मी. छान असं लोकांनी स्टॉल लावलेत. स्कूटी शिकवते मी लेडीजला. बिझनेस आहे माझा छोटूसा. चला, लवकर लवकर लाईक करा, चॅनलवर या, पटापटा गप्पा मारा, छान छान कमेंट करा. आवाज येतोय ना? स्कूटी ट्रेनिंग देते मी लेडीजला. हेच माझं काम आहे, हाच माझा जॉब आहे. नवी मुंबई, नवी मुंबईमधून आहे मी.
काय ग, भीती वाटली का तुला? बोला बोला, बाकीचे सगळे गेले कुठे आज? सब लोग कहा खो गए? यशनी पहिला नंबर काढला आज. यश, तुम्ही कुठून आहात? यश महाराज, यश कुठून आहे? देवा, एवढं काय त्या फुलांपाशी? पांडुरंगा, पडल्यावर हड्डी राहील का? सगळे प्राणी असतात मुंबईमध्ये. काय तुम्हाला वाटलं प्राणी नाहीत का? मांजर आहे, कुत्रा आहे, वाघ पण येतो माय. आर्मीमध्ये आहे ताई. ओके, पुण्यावरून आहे. अच्छा, thank you. आणि छान, मस्त. कसलं गरम करतंय बाबा बाबा. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे नवीन आयडींचं. नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. व्हिडिओला कमेंट असते ताई कायम माझी. हो, सबस्क्राईब केलं ताई मी. ओके, धन्यवाद. सोन्या सोन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गाते आहे. बाय ताई. ओके यश, या रात्री दुपारी लाईव्ह असणार आहे 3 वाजता. 3 वाजता या लाईव्हला.
संतोष, बाळू, आंबू कुठे गेले सगळे? हरवले का सगळे? ओके ताई, नक्कीच येईल मी. ओके, धन्यवाद. काळजी घ्या ताई. हो, नक्कीच नक्कीच. येस, तुम्ही पण. पॅरोट आवाज आला का पॅरोटचा?
आहे कुठं हो सकाळी?
हाय की. सुट्टी घेतली होती मध्ये 8-10 दिवस.
काय काय का?
सुट्टी घेतली होती आधी मध्ये 8-10 दिवस.
का हो?
असंच बाहेर गेलेली जरा.
होय.
हा, तुमचं काय चाललंय?
आहे आपले रोजचं फरवट वराळी वाढायची.
हा, काय करायचं मग आता दुसरं?
दुसरं तर पर्याय नाही. पोरवाला बरी आहेत का?
छान आहेत सगळे.
होय.
हा.
कुठं जुनेगरला कुठं ओळख असली तर सांगा की आम्हाला.
काय?
ओळख कुठं असली तर सांगा.
कसली?
तेव्हा काय त्या म्हाडाच्या बिल्डिंग आहेत, तिथं काय ओळख आहे काय तुमची?
हा हा. नाही बाबा, ओळख असते तर मी पण घेतलं असतं ना मग.
तुमचं भाड्याचं आहे?
आमचं स्वतःच आहे.
मग तुम्ही कशाला घ्याल?
<laughs> पण नाहीच ना, ज्याचं आहेत नावावर त्याला नाही आणि ओळख बिळखच तिथं अवघड काम आहे जरा.
हा ना हो.
हा, तिथं सगळ्या.
ओळख नाही हो आमची कुठं. एवढी वर्ष राहिलो आम्ही इथं, पण ओळख अशी कोणाची पाडलीच नाही.
हा. हम्म. तिथे ओळख म्हणजे मोठ्या लोकांची लागते, अशीच नाही कोणाची लागत.
हा हा, आतमध्ये नाही का बोलतात ते.
बरोबर हा.
पण कोण मी विचारते ना, कोणच नाही बोलतोय.
नाही, ते तर कोण तुम्हाला असं बोलणारच नाही.
हा ना, आतल्या आत पैसे घेतात ना, त्यांची ओळख पाहिजे.
हा.
ती दुकानवाली बोलली होती, माझी हाय थोडीशी ओळख.
हम्म. पण त्याच्यात फसण्याचे जास्त चान्स असतात ना मग. अशी कोणाशी ओळख काढून तुम्ही पैसे गुंतवणार, तर लोक पैशासाठी काहीही करतात आता.
तिला मी बोललो होतो परवा, बोललो तुझं पैसे असेल ते काही सांग, मी द्याय तयार आहे.
हा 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 हा.
पण तू मला आतमध्ये ते हे करून दे ना, ओळख करून दे, म्हणजे काय ओळखीवर कसं काम होतं अहो.
हम्म हम्म. हा. बरोबर.
त्यासाठी बोलत होतो. पण ती म्हणते हो हो करते.
नाही हो, काय काय ओळख नसते. ओळख असते तर करून दिलं असतं ना.
हो ना.
मग बाकी काय बोलताय?
बाकी हाय चाललंय मजेत. हे राव, तुमचा एक आहे काय?
चाला चाला. हा, तिकडे गेले.
अं, एवढंच आहे का?
नाही, अजून आहे की.
होय, दिवसभर यांच्यातच आहे ना.
हा.
<laughs>
विजय हाय, नमस्कार. नवी मुंबईमधून आहे मी. विजय हो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. Good morning. अच्छा, मी मिरजवरून आहे. स्वागत आहे मिरजकर तुमचं लाईव्हमध्ये. सुस्वागतम, सुस्वागतम. केवढं ऊन लागतंय सकाळ सकाळी पण. बोला गाईज, बोलत का नाही आहेत? हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. Siddhesh hi, good morning Siddhesh. Navi Mumbai, नवी मुंबईमधून आहे मी. ओके, बोला बोला, लवकर लवकर कमेंट करा गाईज.
यश, नाही ना, गरम पाणी पिले आणि ट्रेनिंगला आले. गेल्यावर आता. आता जाईल 2-3 तासांनी, तेव्हा नाश्ता करल. Good morning.
और गाड़ी निकालो ना.
हो, घरी गेल्यावर नाश्ता आता. एवढ्या सकाळी नाही खात मी. जसं काम असेल तसं करावं लागतं. आता मी कामासाठी बाहेर आले, तर 2-3 तासांनी जाईल तेव्हा करेल मग नाश्ता वगैरे. आता सगळी कामं करून आले मी तशी. बाकीचे लोक कुठे गेलेत? नोटी नाही गेले का कोणाला? ॲक्च्युली मी खूप दिवसांनी सकाळी लाईव्ह आले, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना माहीत पण नसेल काही लाईव्ह चालू झाले म्हणून. यश, आर्मीमध्ये काय जॉब करता तुम्ही? यश, आर्मीमध्ये काय जॉब आहे तुमचा? अगं ताई, तो जॉबच आहे आमचा. पण आर्मीमध्ये बरेच हे आहेत ना, डिपार्टमेंट आहेत, तर त्याच्यात तुमचा काय जॉब आहे असं विचारलं मी. खूप डिपार्टमेंट असतात आर्मीमध्ये पण, तर त्याच्यात काय जॉब करताय? पक्षी घरटे बांधण्यासाठी ड्युटीत आहे देवा. ओके यश. ओमकार, नमस्कार. गावातला खूप गरमी तर सगळीकडेच आहे, सगळीकडेच आहे गरमी. लाईव्हला लाईक करा. ओमकार, कमेंट डिलीट करू नका, नाही तर तुम्ही जा मग. काय उपयोग नाही ना मग कमेंट डिलीट करणार असेल तर तुमचा येऊन काय उपयोगच नाही. लाईक केला आहे, धन्यवाद. चष्म्याचं दुकान. चकण्याचं का चष्म्याचं बोला? चकण्याचं. अच्छा, चकण्याचं दुकान. <laughs> सत्यजित दादा, सकाळी सकाळी हरवले हो तुम्ही आज. बया, कोंबडा हरवला आज लाईव्हला. काय चाललंय मग सत्यजित दादा? Good morning. चकना चकना असा असा, वा, क्या बात आहे. चला जाऊया चकना घ्यायला. तेव्हापासून चकनाच नाही आणलाय हो माय. Good morning Kumar. Kumar, good morning. काय चाललंय मग कुमार? चला ताई, आत्ता दाखवा. नाही ना, एवढं लवकर दुकान खोलत नाही आणि माझं दुकान खोललंय ना मी आज. <coughs> चकण्याचं दुकान एवढं लवकर नाही खुलत आणि इकडे दुकान आपलं चालू आहे, त्याच्यामुळं कसं जाईल दुपारी वगैरे गेले तर. आज तर दुसरंच काम करायचे, पण चकण्याच्या दुकानात गेले का नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ करेल किंवा लाईव्ह येईल तिथूनच, परत चकना दाखवेल. सत्यवान नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, सुस्वागतम. एवढ्या लवकर दुकानं खुलत असती तर मग कसं बघायचं? मुंबईमध्ये 10 नंतर दुकानं खुलतात. बाई दाखवा ना मग. बाई दाखवा बाई, चला बाई दाखवा असं बोलला का तुम्ही? ओके ओके, बाई येते थांबा. बाई नाही, मुलगी आहे. मुंबईमध्ये 10 नंतर दुकानं खुलतात. बाई वाचली कुठं मी? <laughs> आई ग सत्यजित दादा, बाई वाचलीच नाही मी.
आपको बता दो, मैं तो बड़ा सारा उसको दिन में गया ना, मिट्टी लेता
ओ my माय, कुठं गेली हो माझी माय?
कौन सा 10 तो बंडल मांग लिया उसमें 10।
होशील का माझा तू सांग सनईच्या सुरात, सनईच्या सुरात रागू बिल्लोरी घरात. सासूच्या हात पाय दाबशील का ग, पाळण्याची दोरी ओढशील.
वो दिन में तुम्हारे को भी डाले हो क्या?
आली बघा माझी बाई, थांबा सत्यजित दादा बघा.
33 एक बार खत्म हो रहा था।
आड बनव गो बाई, आड बनव, आड बनव भैया.
वाले भी डालना है, सब बोला था डाल
काय उमाय सोपान नमस्कार. काल शीतलताई आठवण काढत होती तुमची. मी होते सीसी मध्ये सत्यजित दादा, I am CC में रहते है. <laughs> बघितलं मी, तुम्ही होता खाली कमेंट करत होतात, मी बघत होती.
वो तो हो गया।
असते मी लाईव्हला असते, कमेंट फार कमी करते, पूर्ण लाईव्ह बघते मी. सोपान झाला का चहा नाश्ता वगैरे तायडे? नाही ना सोपान, करायचंय जाऊन. दिसली खूपच हेल्दी आहे. <laughs> बरोबर. हे लाईव्ह लाईक करा ना सोपान. सत्यवान कुठे गायब झाला हो माय? बोला बोला, सर्वांनी छान छान कमेंट करा.
अलवर में मेन लाइन पे जाता है ना, तो सर्विस वाले
हो मी होते ना सीसी मध्ये. <coughs> मी लाईव्हला असते, सगळ्या लाईव्ह अटेंड करते मी. भैया आला होता ना लय, कुठली भैया कुठली आयडी घेऊन आला होता सत्यजित दादा? बाळू हाय नमस्कार. भैया कुठली आयडी घेऊन आलता? राधाची काय राधा कृष्णाची आयडी कुठली घेऊन आलता भैया? भैयाला ओळखलं नाही तुम्ही. गुड मॉर्निंग बाळू. कसं काय जमलं बाळूला लावायला यायला सकाळ सकाळ?
पानी मार के
राधा कृष्णाची हो तेच. आणि तुम्हाला पण समजलं नाही ते भैयाची आयडी आहे. मग भैयानी चार शिव्या दिल्यावर लगेच लक्षात आलं, अरे ये तो भैया की आयडी आहे. बाळूचा नाश्ता झाला का? झोप झाली का?
पानी मार देगा।
बाळूला उसाला पाणी बिणी देतो राव.
बाद फिर पानी मार देगा।
अक्षय नमस्कार, गुड मॉर्निंग.
पूजाताई पण होत्या, बरेच होते ना. पूजाताई होत्या, आपल्या संतोष शिर्के होते. मयू हाय, गुड मॉर्निंग. हे लाईव्ह लाईक करा. चहा झाला का? चहा नाही घेत बाळू मी सकाळी सकाळी. आमच्या इथं चहा बनतच नाही सकाळी. गरम पाणी, गरम पाणी घेतलं, जेवण बनवलं, मुलांना स्कूलला कॉलेजला सोडलं आणि मी आले ट्रेनिंगला. काय हो सत्यजित दादा, भाभी काय बोलते? मंजू भाभी काल आली नाही लाईव्हला. मंजू भाभी, तुम्ही ट्रेनर आहात काय? हो हो, मी ट्रेनर आहे. बाळू कुठं फ्लॅट झाला? बाळूला काय बोलायला जमत नाही बाबा लाईव्हला. बाळू फक्त कमेंटमध्येच बोलायच्या कामाचं आहे.
तो कभी कभार थक जाता।
<coughs> खोकला तर असा लागलाय ना, खोकल्याचं काही विचारायलाच नको. डेंजरवाला खोकला लागला मला. अरे सगळे गायब कुठे झाले? कॉमेंट का नाहीत? अपेक्षा से उम्मीद, क्या उम्मीद है? माझं वय तुम्ही ओळखा. माझं वय मी तुम्हाला दिसते, दिसल्यावर समजायला पाहिजे माझं वय. मी कशाला तोंडाने सांगू अक्षय? आणि तुम्हाला वयाचं करायचंय काय हो अक्षय महाराज? काय वयाने काय होतं? चालायला आज छान. क्लासला जाता की नाही योगाला?
जाते ना.
सुंदर हो आप. धन्यवाद धन्यवाद. सुंदर ते ध्यान. अहो सत्यजित दादा कुठं हरवले हो तुम्ही?
तुला वेळ नाही येणार तर तुला बोलता येतो नाही तुला बोलतो.
उभे विटेवरी सुंदर ते करकटावरी ठेवूनिया सुंदर काव काव इकडे घर बांधायच्या जल्दीमध्ये. काव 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 घर बांधायच्या जल्दी जल्दी मध्ये तारा घेऊन जातोय काव काव घर बांधायला. अळीला सिमेंटचं घर बांधतो काय कावळा? कावळा सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधायला लागला बाबा कावळ्याने पण आता त्याचं टेक्स्चर बदललेलं आहे घर बांधायचं.
काय करते सुरेखाला म्हणते तिलाच लावली म्हणजे आताच घेईन उभं उभं जाऊन.
पायावरती घेऊन ट्राय. अरे रोज रोज तेच तेच नको करू, पायावरती घेऊन ट्राय कर.
तुम्ही या.
अरे यार काय झालं कॉमेंटला? कॉमेंट कुठं गेल्या आजी? एकटीच बडबड करते मी कधीच. हटमय कॉमेंटच नाहीत, किती वेळ झालाय. अपेक्षा ताई नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. संध्याच किचन, गुड मॉर्निंग, सुस्वागतम. सहावं लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आवरली का कामं ताई तुमची? अग स्वयंपाक कर तू डाळ भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवायला बघते न वाट ग बाई, जेवायला बघते न वाट ग. हे सुंदरा, बायांना किती भूक लागली आहे.
हा हा.
अग साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, म्हशीची धार तू काढशील का ग, पाळण्याची दोरी वडशील का ग, जमायचं नाय गंगाराम मी उद्याला येते. धन्यवाद धन्यवाद ताई, दिल से दिल तक धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी.
हा ना. आहे आता घर जायचंय सामान दुकानात.
हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, सागरी किनारा
म्हणजे त्याचा माणूस आहे तो, त्याचा त्याला बोल, त्याला बोलतात आपला असं आहे, आपला
ओल्या मिठीत येतो अंगारी. हाय सुनील, नमस्कार. सुनील, मी नवी मुंबईवरून बोलते. सुनील कुठून बोलतोय? सुनील.
कुठले आले लगेच आपण त्याला काही त्याचं काम लगेच त्याला अजून रडायला असं तरी झाला त्या खावात.